साहेबांना जाऊन भेट घेतली होती आणि त्यामध्ये त्यांनी ही चर्चाच केली होती की मी मागायला येत नाही, बाकी तुम्ही द्या. कारण लोकांच्या समोर जाताना शरद पवार साहेब त्यांच्याबरोबर महाआघाडीमध्ये आहेत आणि शरद पवार साहेबांचा स्पर्श झाला तर कारखानदार आणि शेतकरी कसा काय एकत्र संघटनावाला येतो याचा फटका त्यांना मागच्या वेळी बसलाय, त्याची भीती त्यांना वाटते. म्हणून आतल्या दारानं ती युती करायचा प्रयत्न करतायत. सामूहिक लोकांना दाखवताना एक दाखवायचं की मी एकला चलो आहे, मी कुठं मागितलंय, त्यांचं त्यांनी आणून दिलाय, आता आणलेल्यानं दिलेल्यानं मी नको म्हणू का?
आपण पाहतोय कशा पद्धतीनं खासदार dhairyasheel mane यांनी raju shetty यांच्यावर जहरी टीका केलेली आहे. त्यांनी raju shetty यांनी महाविकास आघाडीची छुपी युती जी आहे ती केलेली आहे आणि raju shetty दाखवतात एक आणि करतात एक असा गंभीर आरोप जो आहे तो खासदार dhairyasheel mane यांनी केलेला आपल्याला पाहायला मिळत आहे.
कुठल्याही आघाडीमध्ये जाणार नाही किंवा संघटना कुठल्याही आघाडीमध्ये जाणार नाही. आता माझ्या विरोधामध्ये उमेदवार उभा करायचा काय नाही करायचा हा सर्वस्वी महाविकास आघाडीचा निर्णय आहे. आणि समजा एक शेतकरी चळवळीत काम करणारा कार्यकर्ता जो कुठल्याही आघाडीशी संबंधित नाही, परंतु तरीसुद्धा शेतकऱ्यांच्यासाठी काम करतो, सरकारच्या विरोधात नेहमी संघर्ष करत असतो.
यावर तुम्हाला काय वाटते कमेंट बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.